बलुचिस्तानमधील स्वतंत्र सैनिकांच्या किंचाळ्या ह्या लाल किल्ल्यापर्यंत ऐकू जातात, परंतु गेल्या साठ वर्षापासून बेळगावमधल्या सीमेवरील भागात marathi तरुणांवर होत असलेल्या अत्याचाराचा आक्रोश आजही कोणाला ऐकू का जात नाही? अशा व्यक्तीने न्याय व अन्यायाच्या भाषा करू नये असा सणसणीत टोला शिवसेनेने केंद्र सरकारला लगावला आहे. याच वेळी ज्येष्ठ समाजसुधारक अण्णा हजारे यांच्यावरही शिवसेनेने निशाणा साधला आहे. अण्णा हजारेंनी आतापर्यंत अनेक उपोषणं केली, परंतु बेळगावमधील marathi जनतेवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात त्यांनी आजपर्यंत एकही उपोषण का केले नाही असा सवाल त्याने विचारला आहे. काळा दिन आंदोलनाच्या वेळेस बेळगावमधील marathi तरुणांवर कर्नाटक पोलिसांनी जो अत्याचार केला त्याच्या विरोधात शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आली आहे. आजपर्यंत प्रत्येक राजकारणाला बुरहान वाणीसारखा दहशतवादी असो किंवा भोपाळच्या चकमकीत मारले गेलेले दहशतवादी असो, या प्रत्येकाचाच पुळका आला आहे, परंतु बेळगावसारख्या सीमावर्ती भागामध्ये आजपर्यंत marathi जनतेवर जो अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात एकाही राजकारणाने आवाज का उठवला नाही असा सवाल शिवसेनेच्या अग्रलेखातून केला आहे. शिवसेनेच्या अग्रलेखात नेमके काय म्हटले आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.